आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील सुप्रसिद्ध असलेल्या पाटलांचा वाडा या हॉटेलचे संचालक गजानन गारोळे साहेब यांनी मेहकर विधानसभा संदर्भात आमदार संजय रायमुलकर हे पराभूत कसे झाले या संदर्भात विश्लेषण केलं तर येत्या नगरपालिका निवडणुकीमध्ये गजानन गारोळे साहेब हे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून मेहकर नगरपालिका अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवणार आहेत. त्यासाठी त्यांनी तयारीसुद्धा सुरू केली असून जर वेळेवर महायुती झाली व मला तिकीट मिळालं नाही तर जनतेच्या आशीर्वादाने व पाठिंब्याने मी मेहकर शहराच्या विकासासाठी अपक्ष म्हणून अर्ज भरून शंभर टक्के जनतेच्या आशीर्वादाने विजयी होईल, असा आत्मविश्वास गजानन गारोळे यांनी यावेळी बोलून दाखवला.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. माझ्यासोबत पाटलाचे वाडा हॉटेलचे संचालक आहेत गजानन गारोळे साहेब. पाटलाचा वाडा ही हॉटेल अतिशय नावाजलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाटलाचा नाव वाडा या नावाने गजानन गारोळे यांचं नाव ओळखले जाते. मेहकर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर गारोळे साहेबांनी आपल्याला एक छोटीशी मुलाखत दिली होती. तो त्यावेळेस त्यांनी आमदार साहेब विजयी होण्याचा एक अंदाज वर्तवण्यात आला. मात्र आमदार साहेबाचा या संजय रायमुलकर साहेबाचा पराभव झाला. या संदर्भात आणि येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आपण गारोळे साहेबांसोबत दोन शब्द बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
विधानसभा निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला मुलाखत दिली होती किंवा आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा निवडून येण्याचा एक अंदाज आहे, अंदाज वर्तून आला, मात्र त्यांचा पराभव झाला. काय सांगाल तुम्ही?
या पराभवात जे खरात साहेबाचं नियोजन आणि त्यांची प्रचार करण्याची पद्धत आणि रायमुलकर साहेबाला थोडासा त्यांचा आत्मविश्वास आणि सोबत घेतलेली नवीन फळी याचा फटका बसला. जुने कार्यकर्ते मागच राहून गेले आणि नवीन कार्यकर्ते सोबत असल्यामुळं त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे.
हा झाला एक विधानसभेचा विषय, पराभव झाला, जीत झाली, हार जीत होऊन गेली, नगरपालिका विषय संपला, सम हे विधानसभा विषय संपून गेला. आता आता नगरपालिका सुरू होत आहे जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तुम्ही इच्छा दर्शवली होती की बा नगरपालिके निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणूक रिंगणात उभे राहणार, तुमची काय इच्छा आहे नेमकी?
मी नगरपालिकेची निवडणूक नगराध्यक्ष पदासाठी लढणारच. हे पहिले मी तुम्हाला बोललो, तुम्ही त्या संदर्भात बातमीसुद्धा लावली होती आणि आता परतही सांगतो की मी माझी तयारी चालू केलेली आहे. गावातील सर्व लोकांच्या गाठी भेटी घेणं चालू आहे आणि मी काही झालं कोणत्या पक्षाच्या मागे न लागता मी माझ्या स्वतःच्या आत्मविश्वासावर ठाम आहे की मी निवडणूक लढणार आणि नगरपालिकेत जिंकून येणार.
तुम्ही एखाद्या पक्षाकडून का लढत नाही बा? पक्षाचा आधार असला तर एक मोठी ताकद असते, पण पक्षाचा आधार का घेत नाही किंवा पक्षामार्फत का निवडणूक लढवत नाही?
तसं माझं नाजर काजी साहेबाशी, इथले तालुका अध्यक्ष आहेत गजानन सावंत यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी मला होकारही दिला दोघांनीसुद्धा. त्यामुळे मी बहुतेक घड्याळ अजितदादा पवार गटाच्या सोबत राहून निवडणूक लढण्याची माझी इच्छा आहे.
अजितदादा पवार
आणि त्यात उद्या जर समजा यदा कदाचित युती झाली, नगरपालिकेतही सुद्धा महायुती आणि आघाडीच्या यानं लढले आणि वेगवेगळे पक्ष निवडणुका नाही झाल्या, तरी मी माझा अपक्ष म्हणून निवडणूक लढण्याचा माझा मानस आहे.
तर तुम्हाला नगरपालिकेत निवडणूक लढवावी असं तुमच्या मनामध्ये इच्छा का झाली नेमकं?
कारण मी ज्या भागात राहतो, चनकोरे कॉलनी भागात कोणतेही सुखसुविधा आतापर्यंत उपलब्ध झालेल्या नाहीत. आमदार साहेबांनी जे कामं आणले ते तसेच पडून आहेत, काही प्रगतीपथावर आहेत, काही असेच आहेत. कोणत्याही नाल्या नाही, कोणती लाईटची व्यवस्था नाही. नगरपालिकेचे कर्मचारी त्यांची मनमानी कारभार चालू आहे, कोणता ठेकेदार त्याच्या ठेकेदाराच्या पद्धतीनं काम करतो. त्याच्यामुळे या मेहकरला म नवीन विकसित शहर करण्याच्या दृष्टिकोनातून माझा विचार आहे की आपण नगराध्यक्षपद लढावं आणि या मेहकरला जे खरं जे मेहकर आहे, इथे कोणत्याही सुविधा नाहीत, त्या सर्व सुविधा या मेहकर नगरीला द्यावा, ही माझी इच्छा आहे.
हे होते गजानन गारोळे साहेब आपल्यासोबत. त्यांनी मेहकर विधानसभा निवडणूक आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणूक ते शंभर टक्के लढवणार अस असल्याचे त्यांनी सांगितले. अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते इच्छुक आहेत, मात्र वेळेवर जर त्यांची महायुती किंवा आघाडी किंवा झालं आणि त्यांना कदाचित तिकीट देण्यात आलं नाही तरीसुद्धा ते जनतेच्या आशीर्वादाने आणि जनतेचं एक सहकार्य, एक पाठिंबा घेऊन एक अपक्ष उमेदवार म्हणून मेहकर शहराच्या विकासासाठी ते निवडणूक रिंगणात शंभर टक्के उतरणार असल्याचे त्यांनी सांगितले.
धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.